Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला कोथिंबीरची वडी दाखवणार आहे, पण ती वाटल्या डाळीची. आणि त्याच्यात बघा असे नुसतं पाला पाला घेतला, कापायची नाही, काड्या काढून टाकायच्या आणि अशी पाला पाला घ्यायची, फ्रेश घ्यायची, धुवून वाळवायची पहिलं आणि मग तोडायची. डाळ भिजत टाकली वाटीभर. ही डाळ ना चण्याची, याच्यात कुठलीच डाळ नाही आहे, फक्त चण्याची डाळ आहे. भिजत टाकली दोन तास, आता पाट्यावर वाटेल. त्यासाठी बघा मग मी ना ही मिरची आहे ना, ही तिखट पण असते आणि खायला एकदम चवदार असते, टेस्ट खूप असते हिला, म्हणून ही मी पाट्यावर वाटणार आहे. त्यासाठी मी एवढ्या पाच सहा मिरच्या घेतल्या, जिरं घेतलं, हिंग घेतलं, हळद घेतली, लसूण घेतला आणि एवढी चिंच घेतली आणि हे मीठ घेतलं. आणि त्याला वरती थापायला म्हणून तीळ घेतली आणि ही टरबूजची बी घेतली. म्हणजे जेव्हा आपण शालू फ्राय करतो ना तेव्हा तळली किंवा तेलात तळली तर हे दाताखाली आलं का खूप सुंदर लागते खायला. पण याच्यात पाणी टाकायचं नाही, आता पाणी काढून घेणार, कोरडी करणार आणि सुकी वाटणार, हे पण सुकं वाटणार. आणि मग पाण्यातून काढून सुकी करणार कपड्यावर. असं वाटून घ्यायचं, गोळा काढून घ्यायचा वाटायला. डाळ वाटून आणली, मिरची वाटून आणली. या मिरचीला खूप टेस्ट छान आहे. आता मी काय करेल, थोडी तीळ टाकेल आणि वरून लावायला पण तीळ ठेवेल आणि हे टरबूजचं बी पण टाकेल आणि वरून लावायला पण ठेवेल. मग छान लागते खायला मस्त. आता ह्याच्यात थोडंसं एक पळीभर तेल टाकेल आणि ही कोथिंबीर आहे ना, ही त्याच्यात टाकेल. आता कालवेल एक जीव करेल, मिरची कोथिंबीर सगळं एक जीव करेल आणि ह्या चाळणीत वाफायला ठेवेल.
पण पाट्यावर वाटलं तरच हे छान लागते. मिक्सरमध्ये एकदम पीठ होऊन जातं ना, मग ते बरोबर नाही लागत. हे खायला एकदम चवदार लागतं. करून बघा तुम्ही पण. कोथमीर पाला पाला तोडा. चाळणीला पीठ लावायचं, तेल लावायचं आणि असं थापायचं याच्यावर, आणि थोडं जाडसर थापायचं म्हणजे छान वडी निघते. बघा आता हे सगळं वाटून आणलं, एक जीव केला कोथिंबीरने हे आणि अशी थापली. आता आता याच्यावर ना अशी तीळ टाकेल आणि थोडी थापेल त्याच्यावर, आणि ही अशी टरबूजचं बी टाकेल. थोडं कालवलं आहे आतमध्ये आणि वरून खायला छान लागते म्हणून असं वरून टाकायचे. तर इथं पाणी ठेवलं. का ठेवायची, खालून खालून पाणी जास्त लागू नये आणि त्याच्यावर हे ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर ही वाफ झाकून ठेवायची. वीस मिनिटासाठी ठेवायचं. मस्त वड्या होतात. आता गॅस बंद केला. आता हे छान झालं. बघा कसं फुगलं बघा छान. वड्या पाडायच्या. या गरम जरी पाडल्या ना तरी छान होतात वड्या, कारण याच्यात पाणी नसतं ना पे डाळीमध्ये जास्त, सुक्कं वाटलेलं असतं. म्हणून दाखवते मी तुम्हाला. अशी तळायची. आता बंद करायचा गॅस. छान तळल्या गेल्या बघा. हे बघा, मी चण्याची भिजत घातलेली पाट्यावर वाटून डाळ आणि ती मिरची टाकून वडी केली. एकदम टेस्टी आहे बघा ही वडी. तुम्ही खाऊन तर बघा पहिलं. आणि त्याच्यात काय काय टाकलं सगळं दाखवलं. तीळ, टरबूजची बी, ती लाल मिरची आहे ना ती फार महत्त्वाची, त्याच्यामुळे याच्यात चव खूप छान येते. तुम्ही बी करा, कमेंट करा आणि लाईक करा.